नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे चतुर्थी स्पेशल ब्लॉग. अंगारकी चतुर्थीमुळे खूप साऱ्या मोदकाच्या ऑर्डर होत्या. सकाळच्या स्लॉटमधल्या ट्युशनला मस्तपैकी मी सुट्टी घेतलेली होती. ते क्लासेस आपण नंतर कवर करणार होतो, पण झालं अचानक असं की रात्री अद्वैत आजारी पडला आणि त्याच्यामुळं रात्रभर जागरणात गेल्यामुळं सकाळी मला खूपच गडबड झाली. उठल्यानंतरनं पटकन फ्रेश झाले आणि त्यानंतरनं आपण लगेचच उकड काढायला घेतली. पाणी, दूध, थोडंसं मीठ आणि गावरान तूप टाकून आपण मस्तपैकी उकड काढली. आपण मोदक करायला मस्तपैकी छान गीर गाईचं पिवळं धमक तूप वापरतो, त्याच्यामुळे कलरसुद्धा खूप छान येतो मोदकांना आणि टेस्ट पण छान येते. फटाफट उकड काढली आणि जोपर्यंत आपली उकड रेडी होते तोपर्यंत बाकीचं सारणाचं सगळं तयार रेडी केलं. आता ऑलरेडी आपण जो उकडीचा मोदक आहे त्याचं व्यवस्थित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आज फक्त तुम्हाला आज अंगारकी चतुर्थीमुळे असणाऱ्या ज्या ऑर्डर आहेत त्याचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करायचे. आणि आज जरा घाई आहे कारण अद्वैत आजारी आहे, पटापट सगळं रेडी करायचं आहे, त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. 2 दिवसांपासून थोडासा ताप येतो आहे, पण तो काही मेडिसिनने कवर झाला नाही. ऑलरेडी त्याला मी नेऊन आणलेलं होतं, पण ठीक आहे, आता बघूयात, आज ब्लड सॅम्पल वगैरे देऊयात. उकड काढली, हे बघा शार्प 5 वाजता सारण आणि उकड वगैरे आपली रेडी होती. त्यानंतर आपल्या 6 वाजल्यापासून ऑर्डर्स द्यायच्या होत्या आणि मेन म्हणजे आपली ऑर्डर नेहमीप्रमाणे जाणार होती दगडूशेठ हलवाई गणपतीला. तर त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा त्या मोदकाची तयारी करायला घेतली. मी लागल तशी थोडी थोडी उकड काढते जेणेकरून गरम गरम मोदक जातात सगळ्यांना. तर आता पातेल्यातून पीठ काढून घेतलं, त्यानंतर मस्त तूप टाकलं, छान पद्धतीने त्याला मळून घेतलं. अगोदर गरम होतं, स्मॅशरच्या हेल्पने मळलं, नंतर हाताने मळलं. त्यानंतर गरम दुधात छान असं केशर टाकून ठेवलं. हे बघा साईडला तुम्हाला सारण पण दाखवते, ते पण थंड करून ठेवलं होतं. आता पटापट आपल्याला काय करायचे होते, मोदक करायचे होते आणि खूप जास्त मोदकाची ऑर्डर असल्यामुळे आपण आज 3 टायरचं जे स्टीमर आहे ते यूज करत होतो मोठ्या साईजचं. त्यामुळे ऑलरेडी आधीच पाणी मी तापायला ठेवली होती. ही पहिली ऑर्डर होती जी आपली दगडूशेठ हलवाई गणपतीला जाणार होती. पहिली ऑर्डर गेल्यानंतर थोडं रिलॅक्स घेतलं, त्यानंतर चहा पाणी घेतलं. अद्वैतला उठवायचा प्रयत्न केला पण तो काही उठायला रेडी नव्हता. म्हटलं चला थोडंसं झोपू देऊयात, हॉस्पिटल ओपन होऊस तोपर्यंत बाकीच्या ऑर्डर देऊयात, कारण जवळपास 7-8 ऑर्डर होत्या आणि जरा बल्कमध्ये होत्या, मोठ्या मोठ्या 35, 30, 40 या पद्धतीच्या. त्याच्यामुळे मग पुन्हा आले, थोडंसं नाश्त्याची तयारी केली आणि त्यानंतर पुन्हा बाकीच्या ऑर्डर्सना सुरुवात केली. आता जोपर्यंत स्टीमरला आपण मोदक लावले होते तोपर्यंत साईड बाय साईड माझी स्वयंपाकाची पण तयारी चालू होती, कारण आफ्टरनून सेशननंतर क्लासेसही घ्यायचे होते, अद्वैता ब्लड रिपोर्टसाठी पण जायचं होतं आणि तोपर्यंत तर सगळे आता ही ऑर्डरच जाणार होती मला दुपारपर्यंत. त्यामुळे आज खूपच जास्त घाई झाली होती माझ्या मागे. आता झालं असं होतं की मी रात्रीतून तो तापल्यानंतर सांगू शकले असते की मी आज देणार नाही ऑर्डर, कारण नेहमीचे कस्टमर असल्यामुळे थोडंफार ते तेवढं ॲडजस्ट करतात, पण ते मलाच योग्य वाटलं नाही की ते आपल्या भरोशावर बसलेले आहेत आणि ऐन लास्ट मुमेंटला पण ते कॅन्सल करणं बरं दिसत नाही. आणि एकतर सगळ्यात मोठी अंगारकी चतुर्थी होती, प्लस घरी पण सगळ्यांना उपवास होते, त्यामुळं म्हटलं ठीक आहे, जाऊ देत, आपण होईल तसं करूयात. सकाळी लवकर उठले आणि ते लवकरात लवकर देण्याचं ट्राय केलं. जवळपास सगळ्या ऑर्डर वेळेतच गेल्या आणि थोडीशी घाई गडबड माझ्या मागे झाली असेल, पण ऑन the spot सगळ्या ऑर्डर वेळेत गेल्या, सगळ्यांना त्या आवडल्या, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि नेहमीप्रमाणे सगळ्यांच्या गणपतीला उकडीच्या मोदकांचा नैवेद्य मिळाला माझ्या हातून, तेही तितकंच महत्त्वाचं होतं माझ्यासाठी. मस्तपैकी मोदक बनवले, एकदम टेम्पटिंग झाले होते. ही पण आपली थर्ड ऑर्डर होती जी मी पॅक केली होती. त्यानंतर हे अजून काही ऑर्डरचे मोदक होते की जे मला अजून स्टीम करायचे बाकी होते. भरपूर सारे मोदक आपण काय केले, दिले. जवळपास त्या दिवशी 150 ते 200 मोदक आपण डिलिव्हर केले असतील. आपण फक्त बनवतो, घेण्यासाठी लोक घरीच येतात <clears throat> आणि सोसायटीतले किंवा आजूबाजूचे फ्रेंड सर्कल्स हेच असतात. त्याच्यामुळं त्यांना माहिती आहे की एवढं जॉब करून जमत नाही, तर ते सुद्धा थोडं कोऑपरेट करतात, घेण्यासाठी वगैरे येतात. हे बघा, या पद्धतीने हा एक कंटेनर मी रेडी केला. बऱ्यापैकी ज्यांना माहिती आहे नेहमीचे लोक, तर ते येताना कंटेनर घेऊन येतात किंवा कधी जर पॉसिबल नाही झालं तर मी या पद्धतीने देण्याचं ट्राय करते. पण शक्यतो मोदक गरम असतात तर ते मला प्लास्टिकमध्ये द्यायला आवडत नाही. मी त्याच्यामध्ये केळीचं पान टाकून मी देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण आता भरपूर जण लोकांना यावेळेस मला कंटेनर द्यायचे होते, माझ्याकडे एवढे नसल्यामुळं माझाही नाईलाज झाला. हे बघा, तो एक बॉक्स गेल्यानंतर पुन्हा हे दोन बॉक्स पण रेडी झाले. आता हे दोन बॉक्स देण्यासाठी मीच खाली गेले होते, कारण या वेळेपर्यंत मिस्टर ऑफिसला गेले होते. बाकीच्या ऑर्डर तर त्यांनी खाली नेऊन दिल्या होत्या, मला हेल्प केली होती. आता ही ऑर्डर लास्ट होती, ही दिल्यानंतर ना मला अद्वैतला हॉस्पिटलला घेऊन जायचं होतं. आता अद्वैतला डिटेक्ट झाला होता मलेरिया, त्यामुळं मग आता आजचं संध्याकाळचे क्लास पण कॅन्सल झालेत, त्याला ॲडमिट केलेलं आहे. चला तर मग आता बघूयात काय होतं आहे, कसं कशा पद्धतीने पुढं हॉस्पिटलायझेशन जात आहे. चला तर आजची ऑर्डर तर वेळेत गेली, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.